आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे हे कुठल्या प्रकारचे आंदोलन आहे ज्याच्यामध्ये पोलिसांवर कुराडीने हल्ला करायचा कशासाठी कोणी हिम्मत केली आहे ही सगळी हिंमत तोडण्याचे काम आमचे देवाभाऊचे सरकार निश्चित पद्धतीने करेल असा विश्वास मंत्री नितेश राणे यांनी मुंबई येथे विधान भवनात माध्यमांशी बोलताना व्यक्त केला पोलिसांवर हल्ला करणाऱ्यावर आमचे सरकार निश्चितपणे कठोर कारवाई करणार असल्याचे त्यांनी सांगितले नागपूर येथील घटनेनंतर माध्यमांशी बोलताना मंत्री नितेश राणे यांनी पोलिसांवर हल्ला करणाऱ्यावर संताप्त व्यक्त के के, केला पाहुयात काय म्हणाले मंत्री नितेश राणे कुठल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे कोणाच्या चौकटीमध्ये की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आमचे पोलीस खात तिथे शांत करण्यासाठी आणि कायद्याने सुव्यवस्था राखण्यासाठी तिथे उपस्थित होत त्यांच्यावर हल्ला करण्याचं काय कारण आहे कशाला त्यांच्यावर हल्ला केला एकाचा आमच्या डीपी डीसीपी लेवलच्या अधिकाऱ्यांवर कुराडीवर हल्ला के केलेला आहे कुराडीने हल्ला केलेला आहे हे अशा पद्धतीचे आंदोलन कुठल्या चौकटीत होतात आणि आमच्या पोलीस बांधवांवर हल्ला केल्यानंतर तुम्हाला वाटतं सरकार म्हणून आम्ही गप्प बसणार पाकिस्तानची अब्बा आहे पाकिस्तानचा अब्बा आठवणी देईल अशी कारवाई आता होणार आहे मग कळेल काय असतं ते पोलिसांवर हल्ला करून काय होतं ते म्हणून आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे ना पण हे कुठल्या प्रकारची आंदोलन आहे ज्याच्यामध्ये पोलिसांवर हल्ला करायचा कुराडीने हल्ला करायचा पोलिसांवर कशासाठी कोणी हिंमत दिली आहे म्हणून सगळी हिंमत तोडण्याचं काम आमच्या देवाभाऊच्या सरकार निश्चित पद्धतीने करेल एवढा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेला नंबर वन निर्धार न्यूज मुंबई